नगर जिल्ह्यातील पालिका निवडणुकीची टशन शेवटपर्यंत रंगली. मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यासह सहा आमदारांची प्रतिष्ठा पणाला लावली. न्यायालयीन प्रक्रियेनंतर राज्य निवडणूक आयोगाने दोन टप्प्यात या निवडणुका घेतल्या. त्यातील पहिल्या टप्प्यात आठ पालिकांमध्ये घमासान झाले. आता नगर जिल्ह्यातील उर्वरित चार पालिकांसाठीचा सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. जिल्ह्यातील कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी नगरपालिका आणि नेवासे नगरपंचायतीसाठी ही निवडणूक होणार आहे. तसेच न्यायालयीन घोळात अडकलेल्या इतर सात नगरपालिकांमधील बारा नगरसेवकांच्या जागेसाठीही हा कार्यक्रम लागू राहणार आहे. नेमका कसा आहे हा निवडणूक कार्यक्रम हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जिल्ह्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पालिकांसाठी दोन डिसेंबरला मतदान झाले. जुन्या निवडणूक कार्यक्रमानुसार जिल्ह्यातील बारा पालिकांसाठी ही निवडणूक होणार होती, परंतु त्यातील संगमनेर, राहुरी, श्रीरामपूर, शेवगाव, श्रीगोंदा, जामखेड, राहाता आणि शिर्डी या पालिकांची निवडणूक पहिल्या टप्प्यात घेण्यात आली. उर्वरित कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी आणि नेवासे या पालिकांची निवडणूक रखडलेली आहे. या चारही पालिकातील नगराध्यक्ष व इतर काही न्यायालयीन दाव्यांमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांच्या दोन डिसेंबरच्या आदेशानुसार कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी नगरपालिका आणि नेवासे नगरपंचायत आणि सात नगरपालिकांमधील बारा प्रभागांच्या नगरसेवक पदाची निवडणूक पुढे ढकलली. आता राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी नव्याने पालिका निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार दहा डिसेंबरपर्यंत माघारीची मुदत आहे. अकरा डिसेंबरला चिन्ह वाटप होणार आहे. वीस डिसेंबरला मतदान होणार आहे. एकवीस डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. या सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार चार नगराध्यक्ष आणि शंभर नगरसेवकांचे भविष्य ठरणार आहे. राज्यात सर्वत्र दोन डिसेंबर रोजी नगरपालिकांसाठी मतदान झाले. न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशाने पहिला निवडणूक कार्यक्रम बदलण्यात आला. त्यानंतर दोन्ही टप्प्यातील नगरपालिका निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येणार आहेत. गुरुवारी सुधारित कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केला. या निवडणुकीचे सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे नव्याने कोणत्याही प्रकारचे नामनिर्देशन पत्र भरता येणार नाही. ज्या उमेदवारांनी नामनिर्देशन यापूर्वी भरलेले आहेत त्यांना दहा डिसेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घेता येणार आहे. अकरा डिसेंबर रोजी अत्यावश्यक असे चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. कोपरगाव, पाथर्डी, देवळाली प्रवरा आणि नेवासे नगरपंचायतींमध्ये लोकांमधून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. अनेक ठिकाणी बहुरंगी निवडणूक होत आहे. स्थानिक आमदार आणि लोकप्रतिनिधींच्या दृष्टीने नगराध्यक्ष आणि नगरपालिकेतील सत्ता महत्त्वाची ठरणार आहे. कोपरगावात काळे व कोल्हे या दोन्ही नेत्यात घमासान सुरू आहे. पाथर्डीत आमदार मोनिका रासळे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे प्रताप ढाकणे यांचा पॅनल रिंगणात आहे. देवळाली प्रवरात सत्ताधारी कदम यांच्या विरोधात विरोधकांनी रान उठवले आहे. तर नेवाशात आजी माजी आमदारात टशन रंगणार आहे. नेवाशात शिवसेनेचे आमदार विठ्ठल लंघे यांनी माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या ताब्यातून पालिका हिरकवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू ठेवले आहेत.
या नव्या निवडणूक कार्यक्रमात चार नगरपालिकांच्या सर्व जागा व सात नगरपालिकांमधील काही प्रभागातील नगरसेवक पदाच्या जागांचा समावेश आहे. कोपरगावमध्ये तीस, पाथर्डीत वीस, देवळाली प्रवरात एकवीस आणि नेवासेत सतरा अशा अठ्ठ्याऐंशी जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. याशिवाय संगमनेर आणि शेवगाव प्रत्येकी तीन, जामखेड दोन, तर श्रीरामपूर, राहुरी, श्रीगोंदे, शिर्डी प्रत्येकी एक जागा अशा बारा नगरसेवक पदासाठी निवडणूक होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.